काही लोक तर गाव सोडून गेले, काही लोकांनी आत्महत्या केली त्यावेळेस. आणि आज जे काही लोक रोडवर पोट भरताय ते छोटे मोठे व्यवसायवाले, म्हणजे दोनशे पाचशे रुपये रोज कमवणारे लोक आहेत. त्याच्यामध्ये काही लोक लय मोठे लोक नाही, जे बिचारे आहे मोठे, त्यांनी गाड्या घेतल्या किंवा स्वतःचे व्यवसाय. पण जे काही रस्त्यावर बसलेले आज रोजी ते छोटे मोठे व्यवसायवाले. मग या नगरपालिकेला मी दहा वर्ष भांडलो, तुम्हाला माहिती आहे, आता मी अतिक्रमणासाठी खोका शॉपची मागणी केली होती, दहा वर्षापासून भांडलो. दहा वर्षात एकदा सुद्धा नगरपालिकेने किंवा म्हणजे जे लोक रोडवर बसले त्यांच्यासाठी कुठेतरी जागा दिली किंवा सोय केली. आता येवला रोड आहे हा चोवीस मीटर धरला त्यांनी, आणि ती जी आपली आपल्या जनावरांचं हॉस्पिटल आहे समजा त्याचं, तिथं कमीत कमी वीस फूटची जागा उरती, दहा फूट वीस फूट. पण त्या ठिकाणी आमची अशी मागणी आहे, आम्हाला छोटे छोटे खोके शॉप द्या ना तुम्ही, किंवा काहीतरी बनवा ना. आणि यांना फक्त उठवायचं म्हणजे गावात राहायचं का गाव सोडून जायचं हे समजा लोकांना. कारण की परिस्थिती अशी आहे, काही लोकांचे पोरं दहावीचे परीक्षा आहे आता, कोणाचे बारावीचे पेपर आहे, कोणाचे लग्न झालेले आहे, कोणी कर्ज घेतलेले आहे बोखंडी, म्हणजे हे सगळं फेडायचं कसं? मग एक तर आम्हाला गावात ठेवा ना, तुम्ही जरी कुठेतरी जागा द्या आम्हाला, कुठेतरी शिफ्ट होऊन जाऊ आम्ही सगळे नागरिक इकडून. करणार काय? कारण की नगरपालिका प्रत्येक वर्षी ती गोरगरीबाला ताण, मग त्यासाठी तुम्ही कुठेतरी पर्याय जागा द्या आम्हाला, पहिले जागा द्या नंतर आम्हाला उठा, एवढीच आमची तुम्हाला विनंती हात जोडून कळकळीची. कारण.
अख्ख्या गावातून म्हणजे कुणीही पुढे यायला तयार नव्हतं. त्यावेळेस इतकं नुकसान झालेलं कोपरगाव शहराचं, अनेक लोक बे बेरोजगार झाले, काही गावं सोडून गेले. आता ज्यावेळेस मैंने सांगितलं, आत्ता देखील तीच परिस्थिती झालेली आहे. तुमचे तर खरंच कौतुक करावं लागेल का तुम्ही पहिला ही मीटिंग घेतली, त्यावेळेस कुणी असं पुढं येत नव्हतं. आजची कंडिशन अशी आहे दादा का म्हणजे ज्या ज्या एरियामध्ये यांनी झोपडपट्टीमध्ये असेल किंवा मेन रोड, पहिल्या तर चर्चा ही झाली का कोपरगाव शहराचे प्रमुख रस्ते, प्रमुख रस्त्याला रहदारी ठरणारे तुम्ही अतिक्रमण काढणार. आता यांनी असं केलं का झोपडपट्ट्यामध्ये फिरले, इंडोर गेम असेल, तुमचं जिजामाता उद्यान असेल, कुरेशी मोहल्ला असेल, असे अनेक ठिकाणी फिरले. मी यांना काय सांगितलं, म्हणजे शिवसाहेबांची माझी भेटी झाली, नगररत्न अधिकारी आहे ना ते आपले जोशी साहेब, त्यांना भेटून गेलो का तुम्हाला जे जी आर आलेलं गव्हर्नमेंटचं, त्या जी आर प्रमाणे तुम्ही लोकांना कमीत कमी माहिती म्हणून एक आपल्या चौकात किंवा बस स्टँडजवळ दोन बोर्ड लावा, त्या बोर्डावर किमान लोकांना कळेल का तुमची मर्यादा कुठपर्यंत आहे, कुठपर्यंत तुम्हाला अतिक्रमण काढायचे. म्हणजे यांनी काय केलं, मनमानी केली. मी सांगायचं यांना कानमंत्र द्यायचं, त्यांनी सांगायचं त्यांना कानमंत्र द्यायचं, माझी दुश्मनी काढ त्याची दुश्मनी काढ, अशी एक पद्धत झालेली. माझा आरोप आहे सरळ. यांनी फक्त मुख्य रोडाची चर्चा पूर्ण गावभर नाही, अख्ख्या जिल्ह्यावर म्हणजे महाराष्ट्रात सगळीकडे चालू आहे.
प्रमुख रस्ते सोडून तुम्ही झोपडपट्टी किंवा इकडं तिकडं का घुसू राहिली? कोपरगावात नाही काही तर पंच्याहत्तर टक्के कोपरगावात झोपडपट्टी अतिक्रमणमध्ये आहे, बेकायदेशीर असेल, आणि ते लोक वर्षानुवर्ष इथं राहतात, शंभर शंभर वर्ष झालेले झोपडपट्टीला. तुम्ही झोपडपट्टी निम्मी काढली काय? जर तुम्ही एकाला एक आणि एकाला एक न्याय देत असेल तर चुकीचं आहे. यांनी जे जी आर यांना जे गव्हर्नमेंटचं आलेलं आहे, शासनाचं जी आर यांनी चौकात लावावा आणि तुम्ही स्वतः दादा पुढाकार घेऊन त्यांना सोबत घेऊन ज्या ज्या लोकांची तुम्हाला जर अशी अडचण असेल तर त्या लोकांना आपण विनंती करून त्यांना ते अतिक्रमण काढायला लावू. विनाकारण लोकांना त्रास देण्याचं काही काम नाही. आणि ज्या वेळेस अतिक्रमण होतं, म्हणजे आम्ही नगरसेवक होऊन गेलो, आम्ही आमच्या वार्डातले जे या सदमुकरदम मुकरदमांना यांनी अधिकार दिलेला आहे का मुकरदमांनी यांना रिपोर्टिंग करायचं. माझ्या एरियातला जे मुकरदम आहे मी त्याला सांगितलेलं, तुला असं काही वाटत असेल गटरी काढायला, रस्त्यात झाडझुडला, साफसफाईला, रहदारीला, तू मुख्य अधिकाऱ्यांना त्यांना तक्रार कर. त्यांना आम्ही सांगितलं की ते म्हणतात आम्ही तक्रारी करतो मात्र काही होत नाही. मग ज्यावेळेस अतिक्रमण होतं किंवा वाढत चालतं त्यावेळेस झोपलेलं राहता का नगरपालिका? तुम्ही ज्यावेळेस लोक घरं बनवतात किंवा काही टपऱ्या बनवतात, असे काही लोक आहेत ते टपऱ्या बनवल्यानंतर तुम्ही तोडायला जातात. मग आज कोपरगावमध्ये इतक्या टपऱ्या झालेल्या आहेत दादा का तुम्हाला सांगतो पाच पन्नास पन्नास हजार रुपये, लाख लाख रुपये घेऊन ॲडव्हान्स घेऊन टपऱ्या लोकांना दिलेले. काही लोक त्याच्यावर पोटपाणी चालू आहे त्यांच्यावाला. म्हणजे लोकांना तुम्ही टपऱ्या बनवून देऊ राहिले, दादागिरी करून टपऱ्या ठेवून देऊ राहिले आणि चालव मी आहे. इतक्या टपऱ्या तुम्हाला गावात दाखवू शकतो मी का तुम्हाला सांगतो कमीत कमी एक एका माणसाचे दहा दहा वीस वीस टपरे जे बोके आहे कोपरगाव शहरातले त्यांच्यामुळे लो लोकांना त्रास होऊ राहिले. आणि प्रत्येक वेळेस तेच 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 होतं. कोणतरी एक भंपकूट होतो, हे इकडचे काढा तिकडचे काढा, हे काय पद्धत झाली? जर तुम्ही एका समाजाला टार्गेट करत असाल तर योग्य नाही. जुने मामलेदार कचेरीमध्ये सगळे अल्पसंख्याक समाज, कुरेशी मोहल्लेमध्ये अख्ख्या अल अल्पसंख्याक, इंडोर गेम हॉलमध्ये सगळ्या अल्पसंख्याक, म्हणजे ही काय पद्धत झाली? कोपरगावात आम्हाला ना लायसन घ्यावं लागेल का तुमचं, का आम्हाला राहायला द्या इथं जागा? प्रत्येक वेळेस हे जर तुम्ही हे खपून घेणार नाही आम्ही, प्रत्येक वेळेस समाजाला टार्गेट केलं जातं. तर तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही इथले आमदार आहे, तुम्ही या गोष्टी थांबवायला पाहिजे आणि नगरपालिकेला सुद्धा तुम्ही सूचना द्यायला पाहिजे का ज्या ठिकाणी तुम्हाला जर अधिकार नाही आहे, म्हणजे अधिकार त्यांना पूर्ण गावावर आहे, मात्र जिथले जी आर आलेले आहे, जिथं तुम्हाला रस्ते मोकळे करायचे आहे ते रस्ते मोकळे करा. बस स्टँडचे तिथं इतके अतिक्रमण होते दिसत नाही आपल्याला. आता डॉक्टर साहेबांनी सांगितलं तुम्हाला बांगडी चाळ, बांगडी चाळ ऑलरेडी नगरपालिकेने बांधलेला आहे, मग सेंट्रल गोडाऊन कोणी बांधलेले? सेंट्रल गोडाऊन चांगला असताना ते भाडोत्री जरी दिला असतं ना तर किमान आपल्याला दोन पाच लाख रुपये नगरपालिकेला आमदनी झाली असती. ते नगरपालिकेचं चांगला सेंट्रल गोडाऊन तुम्ही पाडून तिथं लोकांना टपऱ्या बसून दिले.
ही काय पद्धत झाली? अतिक्रमण तुमचा सेंटर गोडाऊनचा, तुमची जागा. आता तिथं बस सुद्धा यायला साहेब तिथं अडचण होती. जे लोक पोट भरू राहिले भरू द्या ना, कशाला तुम्ही अतिक्रमणच्या मागे लागू राहिले? जे मुख्य रस्त्याचे असेल ते काढा, माझी अशी विनंती आहे.
मॅडमला मी दोन दिवसापूर्वी दिलेलं आहे माझ्या मेन रोड.
रेषे पडलेले एक नंबर, दोन नंबर, चार नंबर, पाच नंबर, हे सोळा नंबर पर्यंत कुठून सुरुवात माहिती आहे? गोकुळ नदी हा तिथून तर तुमच्या कलश मंगल कार्यापर्यंत इथं कुठेही रस्ता पूर्वी नव्हता. काय त्याच्यानंतर फक्त एकच रस्ता होता कृषी सोसायटी पूर्व पश्चिम एकच रस्ता होता इंदिरापथ पासून खाली गेलेला, इथं कुठलाही रस्ता नव्हता. हे सगळे कोपरे आणि दुशिंगांची प्रॉपर्टी काय नंबर एक. दुसरं हे बघा, सर्वे नंबर दोनशे पंधरा दोनशे पंधरा हा फक्त आपला जो कोलकेवाडी सोसायटीचा पेट्रोल पंप आहे तिथून तर रेव्हेन्यू कॉलेजसाठी एक रस्ता होता इथं फक्त. हे बघा हा रस्ता कुठेही दोनशे पंधरा आणि दोनशे चौदा मध्ये रस्ता नाही. एक नंबर दोन, हे बघा टाउन प्लॅनिंगचा रस्ता, टाउन प्लॅनिंगचा रस्ता बारा मीटर दाखवलेला फक्त, कुठून ते आपलं बैल बाजारापासून म्हणजे जवळजवळ छत्तीस फूट बरं का. त्याच्यानंतर हे बघा हा रस्ता, हे बघा हा रस्ता निघाला इथून दोनशे चौदा आपला निवारीचा मार्ग दोनशे चौदा पासून हा नाला आला इकडे. तर त्यावेळेस कृषी सोसायटीचे चेअरमन कोपरे साहेब होते, रावसाहेब कोपरे, तर त्यांनी इथून त्यांच्या वडिलांच्या नावाने लक्ष्मण कोपरे मार्ग दिला आणि त्या लोकांना बैल बाजार वाढून बैल बाजार नाव दिले त्याला. त्याच्यानंतर हा रस्ता फक्त इथपर्यंत बघा पंधरा मीटरचा केलेला आहे इथं बैल बाजारापुरताच आहे मर्यादित. आणि इथून जो हा हिस्सा नंबर बारा आहे तर एक एकनाथ कोपरे म्हणून त्यांची जागा आहे पर्सनल, त्यांना कुठलाही मोबदला मिळाला काही नाही, तरी पण हा रस्ता फक्त बारा मीटरचा आहे. हे पूर्ण पेपर
हा एवढा पंधरा मीटर आहे आणि पुढचा शेवटचा एक पॅच नऊ मीटरचा आहे. जिथं गणपती मंदिराचा जो चौक आहे तिथून पुढे नऊ मीटर आहे. डॉक्युमेंट आता एक मोजणी शीट घेऊन आले होते माझ्याकडे.
मॅडम मॅडम कुठल्या गणपती म्हणून तुम्ही ते तिकडचं आहे, ते निवारा ह्याच्या जवळचं, इंद्रापत आहे. हा, इंद्रापत.
हा बघा, हा एक पॅच आहे, हा एक नऊ मीटरचा आहे.
हा
हा हा तिथून पुढे हा पूर्ण रोड पंधरा मीटरचा आहे.
हा नऊ मीटर बरोबर नाही, यो रोड इथं बघा, हे बघा बारा मीटर, इथं काय बारा मीटरचा आहे, बारा
हा नऊ मीटरचा रोड आहे. हा इकडनं एक, हा इथे एक चौक आहे, हा इथे चौक आहे आणि इथून पुढे हा पूर्ण रस्ता पंधरा मीटरचा कंटिन्यू होतो समोरच्या याला निवाऱ्याच्या रोडला जॉईन करण्यासाठी.
कुठला आहे हा? यस, हे निवारा रोडचा जो आहे ना हा मोठा रस्ता आहे, पण निवारा रोड हा मॅडम हा रोड निवारा आहे असं ठेवलं तर पाहिलं तुमच्या लक्षात येईल.
तो अठरा मीटर आहे.
हे बघा निवारा रोड हे उत्तर दक्षिण आहे.
हा हा ना हा रस्ता हा पंधरा मीटरचा, हा याच नऊ मीटरच्या इथे पुढे इथून कंटिन्यू होतो असा पूर्ण पंधरा मीटर.
कुठून नाही मॅडम, हे पहा मॅडम, तुम्ही स्थळ बघायला, हे बघा, ही उत्तर बाजू आहे, ही बाजू दोनशे तेरा कुठला निवाऱ्याचा रोड, त्याच्यानंतर हा बघा रस्ता निघाला पुढं बैल बाजार कोपरे मार्ग हा.
हो, हा पंधरा मीटर आणि पुढे नऊ मीटर असा दोन पार्ट मध्ये येतो.
यस, करेक्ट, बस मला हे एकदम बरोबर.
हा, ते ते झालं करेक्ट. मी त्यांना बोलली उद्या त्यांचे करेक्शन करणार आहे नऊ मीटरच्या मार्किंग प्रमाणे.
Okay, yes, correct, okay okay. आभारी आमदार साहेब.
कोपरगाव नगर परिषदेच्या हद्दीमध्ये ज्या काही मार्किंग करण्यात आलेल्या होत्या त्या अनुषंगाने आपण ही बैठक आयोजित केलेली. साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कोर्टाच्या निर्णयानुसार कोपरगाव नगर परिषद नाही तर पूर्ण परिसरामध्ये म्हणजे पूर्ण राज्यामध्ये ही मोहीम चालू आहे. परंतु आपण ज्या काही मागण्या आपल्या आपण जे काही मार्किंग केलेलं आहे साहेब ते करत असताना नगरपालिकेचं रेकॉर्ड आपण तपासून ज्या काही डीपीला सँक्शन मागच्या काळामध्ये मिळालेली त्यानुसार या सर्व गोष्टी झाली पाहिजे. बैल बाजार रोडचं आपण उदाहरण घेऊ. मॅडमनी सांगितलं का काही नऊ मीटरचा रोड आहे, पुढचा पंधरा मीटरचा रोड आहे. जिथं नऊ मीटर आहे, नऊ मीटर प्रमाणे जे काही होईल त्याची मार्किंग तुम्ही परत फेर सर्वे करून करा. आणि काही रस्त्याचं सेंटर चुकलेलं आहे, ठीक आहे, आता काही रेफरन्स प्रमाणे आपण मार्किंग केली. माझी आपल्याला विनंती आहे का भूमी अभिलेखच्या मदतीने आपण मोजणी करून घ्या. डीपी मध्ये जो काही रोड दाखवण्यात आलेला आहे त्या पद्धतीने आपला रोड बरोबर आहे का नाही तपासणी करून मग त्याची मार्किंग करावी. बऱ्याच ठिकाणी रोड शिफ्ट झालेला आहे, जशी जशी मंजुरी मिळाली तशा पद्धतीने लोकांनी बांधकाम केलेलं आहे. परंतु या सर्व गोष्टी लक्षात घेऊन ज्यांचं नियमामध्ये आहे त्यांना कुठेही धक्का लागता कामा नये. ठीक आहे, काही लोकांचं थोडंफार बांधकाम असेलही त्यांना नोटीस दिलेली आहे, त्यांनी स्वतःहून काढून घेतलेलं आहे, काढूनच घेतलंय ना. त्याच्यामुळं काही लोकांनी स्वतःहून काढलेलं आहे, त्यांना कुठेही धक्का लागता कामा नये. ठीक आहे, आता ज्यांचं काही असेल वाढीव बांधकाम तुमच्या नियमानुसार तुम्ही कारवाई करणारच आहे, परंतु दरवेळेस जे काही गरीब लोकांवर त्या ठिकाणी कारवाई होते आणि काही ठराविक लोक त्याच्यामध्ये राहून जातात. कारवाई करत असताना सगळ्यांना समान न्याय मिळालेला आहे, ही भावना लोकांमध्ये झाली पाहिजे. कोणी मोठा नेता आहे आणि त्याचं अतिक्रमण तसंच ठेवलं असं कुठेही तक्रार येता कामा नये. माझं अतिक्रमण असेल ना तर ते पहिले काढा, आमचे शहर अध्यक्ष असतील त्यांचं काढा, असेल तर बळजबरी नका काढू, हे सुरुवात आमच्यापासून करा, म्हणजे मग बाकीच्यांचा विषय राहणार नाही. ते कोणी मोठा नेता असेल त्याला त्याचं राहून द्यायचं आणि गरीब लोकांचं काढायचं, असं होता कामा नये. अशी लोकांमध्ये भावना झाली नाही पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही कारवाई करा. जे काही डॉक्युमेंट लोकांकडे आहे ते तपासून बघा, त्यांची खरेदी असेल, त्यांचे काही नकाशे असतील, या सर्व गोष्टी लक्षात घेऊन ही पुढची कारवाई झाली पाहिजे. ही त्या पद्धतीने आपण कामकाज करावं अशा प्रकारची विनंती आहे. शेवटी प्रत्येक जण रुपया रुपया जोडून त्यांची प्रॉपर्टी असेल किंवा काही कामकाज असेल ते करत असतं. सहानुभूतीपूर्वक किंवा काय म्हणता मानवतेचा दृष्टिकोन ठेवून आपण त्या ठिकाणी काम करावं. ठीक आहे, कोर्टाची ऑर्डर आहे, याच्या पुढे कोणी जाऊ शकत नाही. पण कोर्टाची ऑर्डर अशी नाही आहे का तुम्ही कोणालाही काही करा. तेव्हा त्या पद्धतीने आपण सगळं व्हेरीफाय करून मग ही कारवाई करावी अशी मला आपल्याला विनंती या निमित्ताने करायची. कुठेही अशी भावना झाली नाही पाहिजे का ठराविक लोकांना वाचवलं गेलं आणि इतरांना त्याच्यामध्ये त्रास झाला, एवढी दक्षता घ्यावी, एवढं आपण लक्षात घ्या आणि त्या पद्धतीने कामकाज करा, एवढं आपल्याला सांगतो. बाकी तर काय तुम्ही दिलेले डॉक्युमेंट हे व्हेरीफाय करतायत, त्याला मुदत वाढवून द्या. अजून काही लोकांना डॉक्युमेंट गोळा करता नाही आले, नुसतं सात दिवस नाही पंधरा दिवस द्या, वीस दिवस द्या, डॉक्युमेंट चांगले व्हेरीफाय करून घ्या, मगच कारवाई करावी. हो हा,
आता एक आठ दहा दिवसात रमजान महिना चालू होतो, सण सुद्धा सगळ्यांचे आलेले आहे. आता सणाच्या तोंडावर मार्च चालू होऊन जाईल. महिना दीड महिन्यासाठी तुम्हाला आमची विनंती, तुम्हाला विनंती करतो आम्ही की तुम्ही त्यांना महिनाभर तरी थांबवा. हे काय हा तुम्ही पंधरा दिवस दहा दिवस सांगून तर डायरेक्ट तीस दिवस सांगा.
महिनाभर थांबा, पण व्हेरीफाय करून घ्या सगळं.
सण चालू राहील दादा, आता रमजान महिना चालू होणार आहे.
ठीक आहे, नाही, ठीक आहे, रस्त्याला अडथळा येईल अशा पद्धतीने जर कोणाचा असेल तो विषय जास्त प्रमाणात आहे, त्याला कोर्टाची ऑर्डर प्रमाणे तुम्ही कारवाई करावी. आणि थोडस कागदपत्र कोणाचे हरवले असतील, काय असेल नसेल ते गोळा करायला त्यांना मुदत द्या. एवढंच आपण आहे. सात दिवस आहे, पंधरा दिवस द्या, वीस दिवस, महिनाभर द्या. पण त्याच्यामध्ये तर केलं पाहिजे आपण, नाही तर काय आपण परत महिन्याचा महिन्यानंतर अजून तीन महिने वाढून द्या, असं नको व्हायला. ते शेवटी कोर्टाचा अवमान नको व्हायला, कारण त्यांच्यावर अवमान आल्यानंतर ते काय कोणाचं पाहणार नाही, ते माझंही पाहणार नाही, तुमचंही पाहणार नाही. ते म्हणते कोर्टाची ऑर्डर आहे, आम्हाला त्या पद्धतीने करावं लागणार. तर आपण जे काही डॉक्युमेंट आपल्याला सापडत नसतील, कुठे काय करायचं असेल तेवढं लवकरात लवकर करून घ्या, त्यांना सबमिट करा. आणि आपलं जे काय असेल आपण सगळ्यांनी तर काढलेलंच आहे, ज्यांचं अतिक्रमण थोडंफार पायरीचं पत्र्याचं काय असेल ते काढलेलंच आहे, ते तर काय अडचणीचं नाही. तेव्हा त्या लोकांना सोडून जे काही नियमात असेल त्या पद्धतीने आपण कारवाई करावी अशी विनंती करतो. एवढ्यासाठीच ही मीटिंग त्या ठिकाणी घेतलेली होती. आणि ते एक विशेष सूचना तुम्हाला दिली, सगळ्यांना सामान्य आहे ही भावना लोकांमध्ये नको यायला का कोणाला वेगळा नाही दिला आणि कोणाला वेगळा नाही दिला, एवढी आपण दक्षता घ्या. धन्यवाद.
ही जी अतिक्रमण निर्मूलनाची मोहीम आहे, ही मोहीम या ठिकाणी हायकोर्टचं जे अतिक्रमणासंबंधीचं जजमेंट आहे याच्या अनुषंगानं सुरू झालेली आहे. त्याच्यामध्ये हायकोर्टच्या जजमेंटनुसार आपण जे मुख्य रस्त्यावरील ज्या काही डीपीनुसार मार्किंग होणाऱ्या ज्या काही वास्तू असतील किंवा दुकानगाळे असतील किंवा रहिवास असेल या ठिकाणी मार्किंग केलेलं आहे आणि अतिक्रमणधारकांना सात दिवसाच्या नोटिसा देण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी काही जर लोकांच्या मनामध्ये शंका असतील तर त्यांना आपण सात दिवसाची मुदतच याच्यासाठी दिली होती की कोणावरही अन्याय होऊ नये आणि जर काही त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स असतील तर ते आपल्याला मोहिमेपूर्वी रेक्टिफाय करता यावेत, यासाठी आपण खरं तर सात दिवसाची जाणीवपूर्वक अशी मुदत दिली होती की जेणेकरून लोकांना आपल्या म्हणण्याच्या अनुषंगानं काही कागदपत्र नगरपालिकेमध्ये सादर करता येईल आणि त्याच्या जे जे आता डॉक्युमेंट्स आपल्याकडं नगरपालिकेमध्ये जमा झालेले आहेत त्याच्या अनुषंगानं आपण खरं तर आजच पाहणी करणार होतो आम्ही चार वाजता, परंतु आपली बैठक असल्यामुळे ती आता आम्ही उद्या करून त्याच्यावरती जो निर्णय आहे तो रेक्टिफाय करण्याचा निर्णय आम्ही उद्याच्याला घेऊ आणि त्यानंतर सुधारित त्याच्याप्रमाणे कारवाई होईल.
धन्यवाद.
पहिल्या टप्प्यात एक सर्वे करून आणि मार्किंग जे आपल्या मंजूर विकास योजना आहे त्याप्रमाणे सध्याच्या स्थितीत मार्किंग टाकलेली आहे. आणि त्याच्यानंतर जे अतिक्रमण धारक आहेत त्यांना आपण नोटिसा देण्याचं काम चालू आहे. म्हणजे ऑलमोस्ट बऱ्यापैकी ठिकाणी देऊन झालेले आहे. फक्त एक रोडची मार्किंग आपण शुक्रवारी टाकली, त्याच्या फक्त आता रिसेंटमध्ये गेलेल्या असतील. आणि संदर्भात आपण नोटीसमध्ये ज्यांच्या काही तक्रारी असतील, मार्किंगच्या विरोधात असतील किंवा ज्यांच्या हरकती असतील त्या त्यांना हरकती कळवण्यासाठी आपण सात दिवसांचा एक पिरियड दिलेला होता की नोटीसमध्ये सात दिवसांच्या त्यांना हरकती या कार्यालयास त्यांच्याकडे असलेले आवश्यक कागदपत्र असतील, जे बांधकाम परवानगी असतील, मोजणी नकाशा असतील, ज्याच्या आधारे ते हरकत घेऊ इच्छित असतील त्याद्वारे आपण त्यांना हरकती व सूचना कळवण्यासाठी सात दिवसांचा एक मुदत दिलेली होती. त्या अनुषंगाने आपण सूचना हरकती पण या कार्यालयाकडून जमा करण्याचं काम चालू आहे. सूचना हरकती घेतल्यानंतर एकदा पुन्हा साईट व्हिजिट केली जाईल. जेवढ्यांच्या सूचना आहे तेवढ्यांच्या अनुषंगाने जागेवरची स्थळ पाहणी करून आपण त्या संदर्भात अंतिम किती येते अतिक्रमण येतं किंवा नाही. आणि जुन्या आता कसं असतं, डीपी मध्ये जो रोड असतो तो आत्ताच्या ह्याच्याने असतो, पण काही परवानग्या सपोज तेव्हाच्या बायलॉजला धरून झालेल्या असतील तर त्याच्यात जी रोड ज्या रोड विड्थला तुम्ही परवानगी घेतलेली असेल, सपोज आता डीपीत बारा मीटर किंवा काही लोकांनी मला सांगितलं की त्यांचा नऊ मीटर होता तेव्हा, तर त्या अनुषंगाने तेव्हाच्या बायलॉजने दिलेली परवानगी आपण ती ग्राह्य धरूनच त्याप्रमाणे त्यांना तसं मार्किंग पुन्हा करून आणि मग अंतिम आपण निष्कासित करण्याची कारवाई करणार आहोत.